नमस्कार मित्रांनो, राम राम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की अर्जंटमध्ये मी व्हिडिओ टाकतोय. आज वाशी ब्रँच एरिया इन्स्पेक्टर आपले त्यांनी कारवाई करायला सुरुवात केलेली. मित्रांनो, छातीवरचा लोगो हा कंपल्सरी लावा, कारण की व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी किंवा मी पण छातीवर लोगो लावलेला नाही आहे मित्रांनो, जी आर वगैरे नाही आहे तसा. पण आता कसं आहे, मंडळाने आपल्याला नियमावली लावली आहे तशा त्या पद्धतीने आपल्याला वापरायचं आहे. कसं आहे, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की तुम्ही छातीवर लोगो लावला नाही आणि तिच्यात काय होईल, जे मेमो भेटेन भेटणार आहे आपल्याला, तो मेमो कितीचा आहे त्याचं अजून आपल्याला कळालेलं नाही आहे. पण आज सकाळी जवळजवळ तीन चार आस्थापना आहेत ना आपले, तिथं ज्या ज्या लोकांनी खाकी गणवेश परिधान केला होता आणि छातीवर लोगो दिसला नाही आहे त्या सुरक्षा रक्षकांवर म्हणजे कारवाई केलेली आहे. मित्रांनो, कारवाई म्हणजे एवढी मोठी नाही आहे, नॉर्मल कारवाई आहे, पण सतर्क राहा आणि सावध राहा. जो लोगो तुम्हाला मोठा वाटत असेल तर लोगो छोटा लावा, काही विषय नाही आहे, फक्त लोगो आपल्याला दिसला पाहिजे. तेच व्हिडिओ म्हणजे धावपळीत मी बनवतोय, कारण की उद्या माझ्या बी आस्थापनात येतील किंवा दुसऱ्या पण आस्थापनामध्ये येतील, तर सुरक्षा रक्षणाचं नुकसान व्हायला नको म्हणून हा व्हिडिओ मी तात्काळ बनवून शेअर करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्त काही नाही, आपला नॉर्मलच आहे. नियमावली जी आहे कारवाई करायला सुरुवात झालेली आहे. एरिया इन्स्पेक्टर जे आहेत आपले, ते त्यांनी चालू केलेलं आहे. तर तो आपण सुरक्षा रक्षक वाचले पाहिजे, कारण की आपला पगार इनमिन छोटासा आहे आणि त्याच्यात जर कारवाई केली, जर समजा पाचशे हजार रुपये कट केले तर मग काय मतलब नाही मित्रांनो. त्याच्यामुळं सांगतो की लोगो हा लावा, काही विषय नाही आहे. मोठा वाटत असेल, ओल्ड वाटत असेल तर त्याला त्याची साईज कमी करा आणि तो लावा. बस मला एवढंच सांगायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून की सुरक्षा रक्षकांचं पगारातून कटिंग व्हायला नको, कारण की आपण जीवापार फर्स्ट सेकंड नाईट ड्युट्या करून पगार कमवतो आणि त्याच्यातून जर मंडळ अशी कारवाई करून आपला पेमेंट कट करणार कारवाईच्या माध्यमातून, तर हे आपलंच नुकसान आहे मित्रांनो. मंडळाला तर त्याचा फायदा आहे, पण आपलं नुकसान आहे. त्याच्यासाठी सांगतोय की ज्या सुरक्षा रक्षकांनी गणवेश शिवलेला आहे आणि तुम्ही समजा उद्या परवा परिधान करणार आपल्या आस्थापनावर, तर लोगो हा कंपल्सरी लावा. नाही लावला तर मग फाईन लागणार, मग फाईन भरा भरा म्हणजे ते पगारातूनच कट होणार आहेत मित्रांनो. तर त्याची काळजी घ्या आणि लोगो हा लावा. आपण नंतर बघूया त्याचं काय संघटनेशी बोलून किंवा कसं काय होतंय, छातीवरच्या लोगोचं काय जी आर वगैरे असेल किंवा नियमावलीमध्ये प्रॉपर आहेच का, तर ते सर्व संघटनेशी बोलून किंवा मंडळाचे आपले अध्यक्ष ढोके साहेब आहेत त्यांच्याशी आपण आपल्या संघटनेचे आहेत पदाधिकारी त्यांना आपण बोलायला लावू. आणि बऱ्याच सुरक्षा रक्षकांना फाईन लागलेली आहे, दोन चार दिवसापासून ते स्टार्ट झालेलं आहे. पण आज मला सकाळी एका सुरक्षा रक्षकांचा फोन आला की सर व्हिडिओ बनवा आणि टाका, कारण की मला फाईन लागली, म्हणजे त्यांना फाईन लागली तर दुसऱ्याला फाईन लागायला नको म्हणून हा व्हिडिओ मी अर्जंटमध्ये बनवतोय. बस माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.